नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड येथे 10 दिवस विराजमान असलेल्या श्री गणेश बाप्पाला आज भक्त भाविकांकडून मोठ्या थाटात विसर्जन करण्यात येत आहे. नांदेड येथे ठिकठिकाणी श्री गणेश विसर्जनानिमित्त पेंडॉलमध्ये भक्त भाविकांकडून खिचडी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. श्री गणेशाच्या आगमनाने नांदेड शहर दणाणून गेले होते. तर आज बाप्पाला निरोप देताना भक्तांकडून निराशाही दिसून आली. भाविकांकडून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजराने नांदेड शहर दणदणावून गेले. नांदेड शहरात ठिकठिकाणी गणेश विसर्जनासाठी पोलिसांचा बंदोबस्तही लावण्यात आला आहे.
निमित्त जे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे, खूप सारे गणेश भक्त आपल्या विसर्जनासाठी पूर्ण उन्हातान्हात जात असतात. त्यांना पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही इथे या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तरोडेकर चौक या ठिकाणी तरी सर्व गणेश भक्तांनी या लाभ घ्यावा आणि आपलं इथून आपले गणेश विसर्जनासाठी पुढे जावे. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, या महाप्रसादाचा आपण लाभ घेऊनच पुढे विसर्जनासाठी जावे. सर्वांना बाप्पांना अशी माझी मागणी आहे की बळीराजाला यावर्षी सुखी कर आणि त्याच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी या सरकारच्या डोक्यामध्ये ते विचार येऊ दे की या शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा आणि बळीराजा हा सुखी व्हावा व सर्व जनता सुखी समृद्धी व्हावी, अशी मी गणराजाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो.
अनंत चतुर्थीच्या निमित्ताने सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी तिसरं वर्ष आहे आमच्या गावात गणपती पडतं. तसं दरवर्षीप्रमाणे आमचा दरवर्षी भंडारा राहते, पुढच्या वर्षी असंच राहील.
की गणपतीला मानणार, तर त्यानिमित्त आमच्या परिवारामध्ये एक असा विचार आला की पुलाव, चित्रान्न, भात हे आपण सगळं तर करतोच, तर ह्यावेळेस आपण डोसा का करू नये? त्यामुळे आम्ही मनात संकल्प केला की 20,000 भक्तांना, 20,000 भक्तांना प्रसाद रूपी डोसा, तो संकल्प आम्ही राबवला. सोबत माझं शॉपिंग मॉल आणि माझा परिवार आणि माझ्या सोबत माझा पूर्ण स्टाफ या सर्वांना सहकार्य केलं, त्यामुळे हा पूर्णत्वाला आलेला आहे. आतापर्यंत 10,000 भक्तांना डोसा, 15,000 भक्तांना डोसा, या वर्षी आपण 20,000 भक्तांना डोसा खाऊ घालण्याचा संकल्प केला आहे आणि पुढे सुद्धा असंच वाढत जाऊ आणि ईश्वर मला ही शक्ती देवो आणि मी माझ्याकडून भगवंत माझ्या हाताने कार्य करो अन्नदानाचं, एवढंच मी माझी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी सौ वैशाली संदेश महाजन. मी या घरची सून आहे आणि या ठिकाणी आमच्या सासऱ्यांची इच्छा झाली की आपण दरवर्षी काहीतरी प्रसाद म्हणून ठेवत असतो, तर यावर्षी डोसा हा ठेवूयात. डोसा हा सगळ्यांनाच आवडतो आणि दरवर्षी खिचडी वगैरे असते. याच्या 2 वर्ष पहिला पण आम्ही डोसा ठेवलेला होता आणि उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे लोकांचा आणि सर्वजण आवडीने खात आहेत डोसा. आम्हाला खूप अभिमान वाटतो की आम्ही या घरची सून आहे मी आणि अन्नदान करणे हे एक पुण्याचं काम आहे, ते आमच्या हातून होत आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे आज.
सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी शांततेत गणपती विसर्जन करून आपापल्या घरी व्यवस्थित जावे. धन्यवाद.
वर्षापासून महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. आमच्या ग्रामपंचायततर्फे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, गावकरी मंडळी, पूर्ण नांदेडमधले पूर्ण गणपती आमच्या इथे येत आहेत. 9 वाजतापासून महाप्रसादाचं संध्याकाळी 11पर्यंत चालू राहते दरवर्षीप्रमाणे.